15 मार्च 2024चा संच मान्यता शासन निर्णय, 5 सप्टेंबर 2024 रोजीच्या 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेतील कंत्राटी भरती शासन निर्णय रद्द करण्यात यावा. या प्रमुख आणि इतर प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी सर्व शिक्षक संघटना समन्वय समितीच्या नेतृत्वात 25 सप्टेंबर रोजी मोर्चा काढण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. या मोर्चाला जिल्ह्यातील विविध शिक्षक संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चानंतर उपोषण मैदानावर पार पडलेल्या सभेला मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. मोर्चात जवळपास 12 शिक्षक संघटनांनी सहभाग नोंदवला.
आज Parbhani येथे Parbhani जिल्ह्यातील आम्ही सर्व शिक्षक संघटनांचे सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन, सगळ्या विचारांच्या संघटना एकत्र येऊन आम्ही शिक्षकांचे प्रश्न मांडण्यासाठी आज आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं. या मोर्चाचं वैशिष्ट्य असे की नाव जरी आक्रोश मोर्चा असला तरी आम्ही हे आंदोलन शांततेने केलेलं आहे. अगदी शनिवार बाजारपासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आम्ही सर्वजणांनी रॅली काढून शांततेत आमचं म्हणणं शासनाकडे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज शिक्षक हा वर्गावर जाण्यापासून वंचित राहतोय. आज आम्हाला मुलांना शिकू दिल्या जात नाही. शासनाने एवढी अशैक्षणिक कामे आम्हाला लावलेली आहेत की आम्हाला वर्गावर जायला वेळ मिळत नाही, मुलांना शिकवण्यासाठी वेळ मिळत नाही. BLOचे कामं आहेत, जनगणनेची कामं आहेत, आता इलेक्शनचे कामं आहेत, असे अनेक कामं आम्हाला लावल्यामुळं आम्हाला काम करता येत नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आमचा टप्पा अनुदानाचा विषय आहे. आज आमचे हजारो शिक्षक बांधव हा पगारापासून वंचित आहेत. कोणी 20%वर, कोणी 40%वर काम करत आहे. त्यांना 100% पगार सुरू करण्यात यावा ही सुद्धा आमची मागणी आहे या ठिकाणी. त्याचबरोबर जी कंत्राटी भरती शासनाने चालू केलेली आहे, या कंत्राटी भरतीमध्ये एक अडचण अशी आहे की आम्हाला त्यांना घेण्याबद्दल आमचा विरोध नाही आहे, पण जेव्हा आमचे शिक्षक लोक महाराष्ट्रामध्ये काम करतात त्यांना CET, TET आणि टेट ह्या परीक्षा बंधनकारक केलेल्या आहेत.
पण यामुळे कुठं भविष्य धोक्यात वाटतंय?
भविष्य 100% आम्हाला धोक्यात नाही, अंधकारमध्ये दिसतंय की अशा पद्धतीनं जर शिक्षण क्षेत्रामध्ये अनागोंदी कारभार राहिला तर येणारा काळ फार वाईट असेल असं आम्हाला वाटतं.
शांततेत निघालेला आक्रोश मोर्चा म्हणतायत, पण हा
निश्चितच हे आज शांततेचं वादळ होतं, पण मी असं म्हणेल की जसं हे शांततेचं वादळ होतं, हे वादळापूर्वीची शांतता म्हणायला हरकत नाही.
काय भविष्यात असेल वाटचाल?